तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. वक्फला करता येणार नाही संपत्तीवर सहज दावा. भाजप म्हणते वक्फ सुधारणा विधेयक मुस्लिमांच्या कल्याणासाठी, सरकारचे अधिकार वाढणार, किमान दोन सदस्य बिगर मुस्लिम असतील. महाराष्ट्रात एक मे पासून एक राज्य एक नोंदणी, कोणत्याही निबंधक कार्यालयात जमीन मालमत्ता खरेदीची नोंदणी होणार. वीज दरवाढीच्या आदेशाला स्थगिती, वीज नियामक आयोगाचा निर्णय. महावितरण पुनर्विचार याचिका दाखल करणार, तोपर्यंत जुन्या दरानेच होणार आकारणी. बीड कारागृहातील गँगवॉरची प्रशासनाकडून कबुली, तक्रारीतून वाल्मिक कराडला वगळले. देशमुखांची हत्या आम्ही केली, तोंडावर लघुशंका, छातीवर उडी, सुदर्शनने सांगितलं प्रतीक घुलेचं राक्षसी कृत्य. सरपंच संतोष देशमुख हत्येवेळी प्रतीक घुलेने केलेलं किळसवाणं कृत्य सुदर्शन घुलेच्या जबाबातून समोर आलंय. ई बाईक टॅक्सी धावणार दोन महिन्यात, प्रादेशिक परिवहन समिती ठरवणार दर, ॲग्रिगेटर परवाना आवश्यक. निधीअभावी रुग्णालयातील औषधे संपण्याचा धोका, राष्ट्रीय आरोग्य अभियानाची स्थिती गंभीर, केंद्राने पाचव्या हप्त्याची रक्कम दिली नाही. वक्फ श्रीमंत असूनही मुस्लिम समाज गरीब का, सत्ताधाऱ्यांचा सवाल. कायदा जमिनी हडपण्यासाठी केल्याचा विरोधकांचा आरोप. गणवेश ठरवण्याचा अधिकार पुन्हा शाळेच्या व्यवस्थापनाला, एक राज्य एक गणवेश योजना आता बंद, शालेय शिक्षण विभागाचा निर्णय. मतांसाठी सोयीचे राजकारण करणाऱ्यांचे चेहरे समोर आले, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना ठाकरे पक्षावर टीका. अजित पवार यांच्या बीड दौऱ्यादरम्यान धनंजय मुंडेंची दांडी, पण मुलीच्या मुंबईतील फॅशन शोला मात्र उपस्थिती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बीड दौऱ्यादरम्यान आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे गैरहजर असल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू. प्लॅस्टिक फुलांवर बंदी नाही, केंद्र सरकारची उच्च न्यायालयात भूमिका. नाच गाण्याच्या नादात लग्नाचे शुभमुहूर्त वाऱ्यावर, लग्न उशिराने लागत असल्याने वऱ्हाडी मंडळींना त्रास. वक्फ बोर्डाचे सशक्तीकरण की ताबा मिळवण्याचा डाव, विधेयकावरील चर्चेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा सवाल. महाराष्ट्रात पुढील पाच दिवस अवकाळीसह गारपिटीचे हवामान विभागाचा इशारा, राज्यात कमाल तापमानाचा कहर कायम. भारतीय हद्दीत घुसून पाक सैन्याचा हल्ला, भारतीय जवानांचे चोख प्रत्युत्तर, शस्त्रसंधी कराराचे उल्लंघन. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.